41 मतदान 7 मे 2024 रोजी होत आहे. खर तर आपला हा देश खूप मोठा आहे, जगामधला सगळ्यात मोठी लोकशाही आपली आहे आणि या लोकशाहीचा उत्सव ज्याला आपण म्हणतो तो उत्सव 7 मे रोजी लातूरमध्ये होतोय आणि त्याच्या अनुषंगानं आजची ही बैठक आहे. सगळ्या मुख्याध्यापकांना, सगळे मुख्याध्यापक या बैठकीसाठी जॉईन आहेत. आदरणीय रामदास कोकरे साहेब, सह उपायुक्त नगरपालिका प्रशासन, हे पण या बैठकीसाठी उपस्थित आहेत. ते SVEEP साठी माझ्यासोबत नोडल म्हणून आम्ही दोघ जण काम करतो, हे आपल्याला ज्ञातच आहे. याच्या पूर्वी पण आपण बैठकीद्वारे, ऑनलाईन VC द्वारे भेटलेलो आहोत. तर आम्ही उद्यापासून एक उपक्रम सुरू करत आहोत. माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनानुसार, माननीय उपजिल्हाधिकारी यांच्या सूचनेनुसार आम्ही एक उद्यापासून उपक्रम सुरू करत आहोत आणि त्याची माहिती देण्यासाठी आणि त्या उपक्रमात आपला सहभाग वाढवण्यासाठी आपण ही आजची VC लावलेली आहे. मी रामदास कोकरे साहेबांना विनंती करतो की त्यांनी माझ्या नंतर मी थोडंसं मार्गदर्शन करतो, त्याच्यानंतर बोलावं. आपल्याला उद्यापासून मुरके सर पण या बैठकीसाठी उपस्थित आहेत, जे की सोशल मीडियाचं काम पाहतात आपल्या जिल्हा SVEEP team मध्ये. तर मुरके सरांना उद्यापासून सूचना आहे की सकाळी उद्या 8 वाजता युट्यूब, फेसबुकच्या 2 व्हिडिओच्या लिंक, आपण साधारणतः एकूण 100 व्हिडिओ तयार केलेले आहेत आणि ते व्हिडिओ आपल्याला सर्व मुख्याध्यापकांच्या माध्यमातून, खाली शिक्षकांच्या माध्यमातून, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून, सगळ्या सेल्फ फायनान्स शाळा असो, अनुदानित, विना अनुदानित, या सगळ्या माध्यमातून आपल्याला त्यापर्यंत पोहोचवायचे आहे. आणि आपला जो टक्का आहे याचा तो वाढवायचा आहे. तर मी मुरके सरांना सूचना करतो की त्यांनी रोज 2 व्हिडिओज शेअर करावे. अधिकाऱ्यांचा एक ग्रुप कोर कमिटी म्हणून तयार, त्या ग्रुपमध्ये माननीय जिल्हाधिकारी पण असणार आहेत. तर आम्ही व्हिडिओ शेअर करणार, ते व्हिडिओ आपण उद्या सकाळी 8 वाजता साधारणतः ते शेअर केले जाणार. आपल्याला गट शिक्षणाधिकाऱ्यांना, सगळ्या मुख्याध्यापकांना ते शेअर केले जाणार. आपल्या सगळ्यांना सूचना आहे की फक्त तो शेअर केलेला व्हिडिओ आपण आपल्या सर्व ग्रुपवर, म्हणजे लोकल जे पालकांचा ग्रुप असतो त्या पालकाच्या ग्रुपवर, शिक्षकांच्या ग्रुपवर, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या ग्रुपवर, सगळ्या ठिकाणी आपल्या व्हॉट्सअपमध्ये जेवढे काही ग्रुप आहेत त्या सर्व ग्रुपवर तो शेअर करावा. यासाठी ही प्रामुख्याने आज बैठक घेत आहोत आपण.
मला असं वाटतं साधारणतः आपल्याला आजच्या बैठकीची कल्पना आली असावी काय आहे ते. मी माननीय कोकरे सरांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं सर्व मुख्याध्यापकांना. आजच्या या बैठकीसाठी सर्व मुख्याध्यापक उपस्थित आहेत, शिक्षणाधिकारी उपस्थित आहेत, काही केंद्र प्रमुखांच्या पण ग्रुपवर आपण शेअर करायचंय. तर मी विनंती करतो कोकरे साहेबांना की त्यांनी कोकरे सर.
हा हा ठीक आहे. हा, आता आपण अंतिम टप्प्यात आहे निवडणुकीच्या, निवडणूक प्रक्रियेच्या. तर आता जेवढे आपण व्हिडिओज किंवा रील्स बनवतोय हे जास्तीत जास्त सर्क्युलेट करणं आणि जास्तीत जास्त मतदारांपर्यंत हे पोहोचवणं आपलं आव्हान ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आपली टीम मोठ्या प्रमाणात आता व्हिडिओज बनवत आहे, रील्स बनवत आहे, काही मतदारांच्या जनजागृतीचे काही साहित्य आहे ते आपण मोठ्या प्रमाणात सर्क्युलेट करण्याचा प्रयत्न करत आहोत. परंतु काय होतं आपण की जे आपण ग्रुपवर टाकतो त्याच्या पुढे जात नाही. तर प्रत्येकाने एक आपापल्या एक व्यक्तिगत फ्रेंड सर्कलचा ग्रुप असेल किंवा वेगवेगळे आपले ग्रुप असतील त्याच्यावर हे जास्तीत जास्त सर्क्युलेट करावं आणि जास्तीत जास्त एक आठवड्या 8-10 दिवस आपल्याला आहेत अजून चांगले, यामध्ये जास्तीत जास्त जनजागृती करण्यासाठी प्रयत्न करावा, जेणेकरून आपल्याला पूर्ण शेवटच्या घटकांपर्यंत आपलं आव्हान पोचेल अशा पद्धतीने आपण हे सर्क्युलेशन करावं असं मी सगळ्यांना विनंती करतो. त्याचबरोबर आता ह्यात BLO बी आहेत ना मापारी साहेब? मुख्याध्यापक आणि गट शिक्षण अधिकारी आणि आणखी कोण कोण आहेत यात?
सर आता तर एवढेच
काही शिक्षकही आहेत सर.
हा,
काही शिक्षक आहेत थोडे.
हा, आपला आजचा उद्देश हा फॉरवर्ड करण्याच्या संदर्भात होता ना?
हो सर, हो सर.
हा, एक साधारणतः काय झालं की आपण बरेचसे व्हिडिओज बनवलेत, परंतु ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचत नाहीत. याबद्दल माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी नाराजी व्यक्त केली. तर आजच्या या बैठकीच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो की आपले व्हिडिओ जास्तीत जास्त सर्क्युलेट करा आणि BLOच्या माध्यमातून जी आता पोलिंग चिट्ठी देणं किंवा स्टिकर्स देणं ही जी ऍक्टिव्हिटी आहे ही प्रभावीपणे राबवावी आणि प्रत्येक मतदारांपर्यंत मतदान करण्याबाबत जनजागृती करण्याचा संदेश आपल्या मार्फत द्यावा, एवढीच मी आजच्या या बैठकीच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो. चालेल मापारी साहेब, अजून काही यापेक्षा जास्त सांगायची आवश्यकता नाही ना? मापारी सर. ठीक आहे, मी थांबतो. एवढंच मला सांगायचं होतं.
आजच्या या बैठकीसाठी आपले नोडल प्रमुख आदरणीय कोकरे साहेब, आदरणीय नागेश मापारी साहेब यांनी या ठिकाणी समाज माध्यमावर आपले जे SVEEP विभागामार्फत जे व्हिडिओ तयार केलेले आहेत ते जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात मतदारापर्यंत पोहोचण्यासंदर्भात आवाहन केलेलं आहे. त्याप्रमाणे सर्व मुख्याध्यापक, शिक्षक बंधू भगिनींना विनंती आहे की हे सर्व व्हिडिओ आपण विद्यार्थ्यांमार्फत, विद्यार्थ्याच्या पालकामार्फत सर्व मतदारापर्यंत पोहोचावेत अशी मी विनंती करतो. आणि या ठिकाणी दोन्ही नोडल प्रमुख साहेबांच्या सूचनेनुसार आणि त्यांच्या आदेशानुसार बैठक.